नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना घराच्या देखभालीशी संबंधित कामांसाठी खरेदी करण्यात व्यस्त असाल. वाढत्या संवादामुळे महत्त्वाचे सामाजिक संपर्क निर्माण होतील. तुमचा आनंदी मूड घरातील वातावरण हलके ठेवेल. आज इतरांच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी त्यांची नीट चौकशी करा. खर्च करताना बजेट लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अनुकूल नाही. शेजाऱ्यांशी वाद घालू नका. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांच्या जवळचे मित्र आणि नातेवाईक यांच्या नात्यात गोडवा राहील. गैरसमज दूर होतील. जुन्या गुंतवणुकीतून आज फायदा होऊ शकतो. तुमच्या कार्यक्षमतेमुळे अपेक्षेप्रमाणे लाभ मिळतील. कुटुंबासोबत धार्मिक सहलीचा कार्यक्रम होईल. आज तुम्हाला उतावीळ आणि भावनिक होण्याचे टाळावे लागेल. विनाकारण बदनामी किंवा खोटे आरोप होण्याची शक्यता आहे. कोणतेही महत्त्वाचे काम पुढे ढकला. असे वचन कोणाला देऊ नका जे पूर्ण करणे कठीण होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांनी खूप काळजी घ्या. दिवसभर काही सकारात्मक उपक्रम होत राहतील. त्यांना व्यवस्थित ठेवणे तुमच्या कामाच्या क्षमतेवरही अवलंबून असते. घरामध्ये शुभ कार्यक्रमांचे आयोजन करणे शक्य आहे. तुमची कोणतीही वैयक्तिक समस्या परस्पर संभाषणातून सोडवली जाईल. आज दिवसाच्या सुरुवातीला काही प्रतिकूल परिस्थिती राहील. पैसा येण्यापूर्वीच खर्चाचे मार्ग तयार होतील. फालतू खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोक कोणतेही विशेष काम सुरू करणार असाल तर या लोकांनी कुटुंबातील एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून महत्त्वाचा सल्ला मिळेल, जे फायदेशीर ठरेल. तुमचे विचार सकारात्मक आणि संतुलित करण्यासाठी धार्मिक कथा आणि आध्यात्मिक उपक्रमांसाठी थोडा वेळ काढा. आज योजना बनवण्यासोबतच त्यावर त्वरित काम करणे देखील महत्त्वाचे आहे. जास्त विचार केल्याने तुमचा वेळ वाया जाईल. खर्च जास्त असेल. उत्पन्नाचे स्रोतही निर्माण होतील. काळजी करू नका. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा.
सिंह राशी. आज या राशीचे लोकांचा स्वाभिमान अबाधित राहील. मुलांच्या शिक्षणाशी संबंधित महत्त्वाचे काम होईल. तुम्हाला तुमच्या आवडीच्या शाळा आणि महाविद्यालयात प्रवेश मिळेल. अनुभवी आणि जबाबदार लोकांचे मार्गदर्शन तुम्हाला मजबूत बनवेल. आज रागावर नियंत्रण ठेवा. शारीरिक अस्वस्थतेमुळे तुमच्या स्वभावात चिडचिडेपणा येऊ शकतो. पैशाच्या बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांचा दिवस आनंददायी जाईल. आपण इतरांना मदत आणि समर्थन करण्यास हातभार लावाल. सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. मालमत्तेत गुंतवणुकीची योजना असेल तर त्यासंबंधीची कामे पूर्ण होऊ शकतात. आज कायदेशीर नियमांचे काटेकोरपणे पालन करा. तुमची प्रतिष्ठा हानी होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च होईल. जर तुमची कुठेतरी प्रवासाची योजना असेल तर आज ती पुढे ढकलणे तुमच्यासाठी शहाणपणाचे ठरेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांनी ओळख वाढविण्यासाठी लोकांशी संपर्कात रहा. सामाजिक क्रियाकलाप वाढवण्यावरही निश्चितच लक्ष केंद्रित करा. अनेक प्रकारची माहिती उपलब्ध असेल. आत्मपरीक्षण केल्याने तुम्हाला खूप शांती मिळेल. तुम्हाला तणावातूनही आराम मिळेल. आज नवीन कामाबद्दल खूप विचार केल्याने यश मिळू शकते. लगेच निर्णय घेण्याचा प्रयत्न करणे चांगले होईल. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांच्या जवळच्या नातेवाईकांच्या आगमनामुळे घरात उत्सवाचे वातावरण असेल. सकारात्मक चर्चा होईल. प्रत्येक काम नियोजनानुसार केल्याने आणि लक्ष केंद्रित केल्याने तुम्हाला यश मिळेल. कुटुंबासह लांबच्या प्रवासाची योजना आखली जाऊ शकते. आज स्पर्धकांच्या हालचालींबद्दल अनभिज्ञ राहू नका. मौजमजा आणि अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. शेजाऱ्यांसोबत सामाजिक कार्यात वाद होऊ शकतात. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. धनु राशी. आज या राशीचे लोकांनी सकारात्मक ऊर्जा आणि ज्ञान मिळते अशा लोकांच्या संपर्कात रहा. तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. जर तुम्ही कोणतेही विशेष काम पूर्ण करण्याचा विचार करत असाल तर ते नक्कीच यशस्वी होईल. मुलांशी संबंधित कामे होतील. आज इतरांच्या बाबतीत जास्त हस्तक्षेप करणे टाळा.
हट्टीपणामुळे परस्पर संबंध बिघडू शकतात. खर्चावर नियंत्रण ठेवा. तुमच्या मुलाच्या समस्या ऐका आणि त्यावर उपाय शोधण्यात मदत करा. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. ते तुम्ही उत्तम प्रकारे पूर्ण कराल. व्यस्त असूनही तुम्हाला तुमच्या आवडीच्या कामांसाठी वेळ मिळेल, ज्यामुळे तुम्ही तणावमुक्त आणि उत्साही वाटाल. आज वैयक्तिक व्यस्ततेसोबतच कुटुंबातील सदस्यांच्या गरजांची काळजी घेणे ही तुमची जबाबदारी आहे. मित्राशी वाद होऊ शकतो. तुम्ही परिस्थिती हाताळाल. सामाजिक कार्यात सक्रिय व्हा, यामुळे संपर्क मंडळाचा विस्तार होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कुंभ राशी. आज नशीब या राशीच्या लोकांचा बाजूने आहे. एखाद्याला दिलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. काही राजकीय यश मिळू शकेल. त्यामुळे समाजात तुमचा दर्जा वाढेल. उत्पन्न वाढेल. मित्रांचे सहकार्य तुमच्या समस्या सोडवू शकते. आज थोडा वेळ आत्मचिंतनात घालवा. त्यामुळे मानसिक शांतता वाढेल. गुंतवणुकीला तूर्तास स्थगिती द्या. भावांसोबत सुरू असलेला वाद शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी दैनंदिन दिनचर्या आणि सवयींची विशेष काळजी घ्या, ज्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात अप्रतिम सुधारणा होईल. तुमच्या मुलाच्या शिक्षण आणि करिअरशी संबंधित मोठे निर्णय तुम्ही घेऊ शकता. आज अनोळखी आणि अपरिचित लोकांशी व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. तुम्ही काही षड्यंत्र किंवा षड्यंत्राचे बळी असाल. वाईट लोकांच्या संगतीपासून दूर राहणे हाच उत्तम उपाय आहे. ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.